हा एक आरसा डोळ्यासमोर ठेवून ह्याची प्रतिमा उभी केली तर आपला नक्कीच गावरान कुक्कुटपालनामध्ये सक्सेस होऊ शकतो. त्याचं एक उदाहरण आम्ही चांदखेडमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे इथं पक्ष्यांचं येणं आणि जाणं पूर्ण महाराष्ट्राचा कारभार इथून चालतो आणि त्याच्यामुळेच लोकांना त्यामध्ये बघायला जास्त जास्त भेटतं. त्याच्यामुळे हा एक प्रकल्प केलेला आहे आम्ही.
बरं, गावरान कोंबडीची जी काही काळजी घ्यायची असते, आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं असतं, काही शेतकरी लक्ष देत नाहीत आणि जर काही अडचण आली की सांगतात की आमचे पक्षाची मर झाली किंवा हे झालं.
तुम्हाला एक प्रसंग सांगतो. आता उन्हाळा होता, अचानक पाऊस आला, तर उन्हाळ्यामध्ये आता पाण्यामध्ये चिंचेचं पाणी किंवा ताक थंड ज्याच्याने शरीर राहू शकतं त्या पदार्थांचं सेवन पाण्यामधून पक्ष्यांना चाललं होतं. आता जे शेतकऱ्यांनी लगेच काळजी घेऊन लगेच पावसाळा आल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये थोडं अद्रक लसूणची पेस्ट म्हणजे गरम राहणाऱ्या ज्या गोष्टी, म्हणजे बाजरीचं खाद्यामध्ये बाजरीचं प्रमाण वाढवणं, थोडंसं कांद्याचं प्रमाण कमी करणं, हे प्रमाण जो लगेच हाताळलं त्याच्या पक्षांनाच काहीच प्रॉब्लेम नाही. आता पावसाळा हा काय नवीन आहे का? आणि हा पक्षासाठी पण पाऊस काय नवीन नाही, कारण यांचे आई वडील पूर्वांपासून हे सगळ्या गोष्टी घडत आलेल्या आहे. पण व्यवस्थित मॅनेजमेंट आपण आता आपलंच उदाहरण बघा, पावसाला आपण छत्री पकडतो, उन्हाळा तर उन्हामध्ये जायचं आपण टाळतो. तर हे बारीक सारीक गोष्टींच्या जरी काळजी शेतकऱ्यांनी घेतला तर नक्की त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो.
बरं, सर्वाधिक तुम्ही शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे गावरान कोंबडी पालनाचं, तर आतापर्यंत किती शेतकऱ्यांना तुम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे आणि किती शेतकरी तुम्हाला कनेक्ट आहे?
आता आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दर रविवारचं ट्रेनिंग होतं 100-200 लोकांचं, तर तसं पकडता पकडता महिन्यात आतापर्यंत 10,000 लोकांचं आमचं प्रशिक्षण झालं. आणि त्याच प्रकारे जवळजवळ 3800 लोक आपल्याला महाराष्ट्रामध्ये जॉईंट आहेत, म्हणजे जवळजवळ 4000 लोक आता महाराष्ट्रामध्ये आम्हाला कनेक्टेड आहेत. आणि त्यांच्यामध्येच काही लोक अंडी तयार करतात, काही लोक पिल्लं तयार करतात, काही लोक नुसतं पिल्लं घेऊन मोठं करायचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळ्यांना घेऊन एक नवीन वाटचाल आणि नवीन आमचं पुढं काहीतरी अजून चांगलं करायचा प्रयत्न चालू आहे आता.
बरं, त्यामध्ये ओरिजिनल गावरान आणि ह्यामध्ये आता DP आहे, कावेरी आहे, त्यामध्ये बरेचसे वेगळ्या जाती निघालेत, हे ओळखायच्या कशा नेमक्या?
बरेच जात सेमी गावरान म्हणतात ह्याला ओळखायला आता एकच पर्याय आहे की ह्या पक्षाला आपण स्वतः पिल्लं प्रोडक्शन काढणं, कारण ह्याच्यामध्ये आता अंड्याला पण कलर मारून विकलं जातात, त्याच्यानंतर पक्षाला पण याच्यामध्ये ओळखणं पण आता एवढं अवघड करून ठेवलेलं आहे की डुप्लिकेट पक्षी पण कमी वयाचा असतानाच विकला जातो, त्याच्यामध्ये आपला ओरिजिनल डुप्लिकेट कळत नाही. पण जी कोंबडी पिल्लं काढन आणि जो आपल्या डोळ्यासमोर असेल त्याच्यावरतीच विश्वास प्रत्येकाने मानावा. आता विक्रीचे पण व्यवस्था पण मी असं केलेलं आहे की आता डायरेक्ट लोकांना बघायची पण तुम्ही तिकडे बघू शकता मागं की लोक स्वतः इथं येतात, स्वतः बघतात, स्वतः नजरेने घेतात, बघतात. आणि ओळख म्हणजे हीच आहे की याच्यामध्ये उकिरडा पाहिजे आणि मुक्त संचारामध्ये हे कुक्कुटपालन केलं पाहिजे. तुम्हाला थोडं आमच्या शेडचं पण व्यवस्था पण दाखवतो की आम्ही शेडच्या आतमध्ये पण कसं केलेलं आहे, त्याच्यामध्ये बांबू लावणे, तेलाचे डबे लावणे, त्याच्यामध्ये प्लास्टिकचे बॉल ठेवणे, अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पण आम्ही केलेल्या. त्याच्यावरती पण पक्षी बसलेले आहेत, आता तुम्ही बघू शकता.
तर योग्य असं नियोजन, जर देशी गावरान कोंबड्याचं कुक्कुटपालन करत असताना जे काही व्यवस्था आहे, तर कशा पद्धतीने ही व्यवस्था कमीत कमी?
आता तुम्ही बघू शकता की ते पक्षी पण वरती बसलेत. कमीत कमी खर्चामध्येच केलेलं आहे आम्ही, कारण जेव्हा व्यवसाय चालू केला होता तेव्हा आमच्याकडे पण तसे भागावतं एवढं भांडवल नव्हतं, तर त्याचाच आधार घेऊन हे शिड्यांचं काम, नंतर तेल डब्यांचं काम, तिकडे रांजण्यासारख्या गोष्टी. आता उन्हाळा आला होता बाहेर, ह्याच्यामध्ये आम्ही रांजणामध्ये पण अंडी ठेवलेली आहेत बाहेर, आपण ते पण बघू. ॲझोलासारखे कार्यक्रम, हे शेडचा फक्त आतमध्ये व्यवस्थापन आहे, बाहेरचं पण तुम्हाला दाखवतो.
तर या ठिकाणी गावरान कोंबडीचं पालन करत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी घेत असताना ज्या काही नॅचरल पद्धतीनं त्यांना जे अंडी ठेवण्यासाठी वेगळ्या पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे व्हेजिटेबल वेस्ट आहे, पुन्हा फिश वेस्ट आहे, हे या ठिकाणी टाकलं जातं आणि त्यामधनं त्यांना अन्न भेटतं. आता सर्वाधिक म्हणजे प्रोटीनच्या बाबतीमध्ये म्हणलं हे
तुम्हाला एक थोडं रांजणचं पण दाखवतो.
तर रांजणामध्ये गावरान कोंबडीचे अंडे ठेवण्यात आलेले आहेत, कारण ते टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी.
हे असे रांजण केलं, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अंडी पण आहेत.
आता यामध्ये हे असे अंडी ठेवलेले आहेत टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी, कारण एकदम जास्त टेम्परेचर झाले तर अंडी खराब होऊ शकतात.
हा, असे रांजण पण केलेले आहेत आपण. ते बाई त्या हिशोबाने बघ आता कसं करायचं कसं नाही.
तर अशा पद्धतीनं हे वेगळ्या पद्धतीचं एक नॅचरल पद्धतीनं या ठिकाणी.
शेतकऱ्यांना पण घेऊ ना त्याच्यामध्ये. बाईट बीट आहे का?
हा, बाईट घेतल्या त्यांच्या.
हा
आपण थोडं प्रॉपर बनवू याला.
तर
हा, इन्स्टाचं पण रील.
गडबडीत
सौरभ सूर्यकांत तापकीर यांच्या वतीनं हजारो युवकांना जी प्रेरणा आणि उद्योगामधनं एक स्वयंरोजगार आणि इतरांना रोजगार देण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. हे अजून आजोला जो आहे याबद्दल काय सांगा?
हे असं ॲझोला, ॲझोला हे पुढं ॲझोला आहे, तुम्हाला दाखवतो.
तर कोंबड्यांना विविध फूड पाहिजे, एकाच फूडवर कोंबडे कधीच चांगली
वाढ पकडू शकत नाही.
वाढ होत नाही. तर आता ह्या ठिकाणी हे आजोला आहे, याबद्दल काय सांगाल?
ॲझोला याच्यामध्ये. हा, ह्याच्यामध्ये तो ह्या हिरव्या चारामध्ये सगळ्यात प्रोटीनवाला चारा आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये शेण, गोमूत्र आणि माती, फक्त आयुर्वेदिक गोष्टी आहेत सगळ्या जुन्या काळापासून आलेल्या नैसर्गिक गोष्टी आहेत. ह्याचाच वापर करून आजोला तयार होतो. रोजचा 10-15 किलो एवढ्या डबक्यामधून निघतो. असे डबके करून ठेवलेले आहेत आम्ही.
आता हा किती दिवसाचा आहे आणि कधी?
हा आज काढला तर उद्या सकाळी परत तयार होतो.
हा,
म्हणजे आज आपण सकाळी काढून पक्षांना टाकला की उद्या सकाळी परत तयार. त्याला तयार होण्यासाठी शेण, गोमूत्र, माती लागते आणि पाणी लागतं. असं या प्रकारचं स्ट्रक्चर आपण बनवतो, ते होऊन जातं.
तर अशा पद्धतीनं या नेचर्स बेस्ट जे सौरभ सूर्यकांत तापकीर यांनी जे हे उभं केलेलं जे हे गावरान कोंबडीचं जे प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये प्रत्येक ठिकाणी एक वेगळेपणा आहे. आता या ठिकाणी जे कोंबड्या जे आहेत त्यांना या ठिकाणी बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
चला जाऊ दे.
त्याचबरोबर अंडी घालणारी आहेत.
थंडीच्या दिवसामध्ये ते काय बॉयलर केलं, काय केलं?
तो पंप केलेला आहे, बंब दिसतो तो मग ठेवलेला. तो आपला थंडीच्या का आता पाऊस अचानक आला, पक्ष्यांना थंडी वाजते, तर गरम करण्यासाठी ते व्यवस्था पण आहे. आता हे ऑफिसला सगळे कॅमेरे पण असतात. हे कॅमेऱ्यांचा वापर करून काय होतं की आपल्या शेडमध्ये चाललंय काय, काय नाही चाललंय, याचा पूर्ण नजर ठेवता येते आणि अशा प्रकारचं सगळं व्यवस्थापन असतं. आणि या पक्ष्यांना मुक्त आहे, म्हणजे मनाने जाऊ शकतात, मनाने आतमध्ये येऊ शकतात.
बरं, तुमची सर्वात जास्त म्हणजे तुम्ही जे 2.5 कोटीची मर्सिडीज कंपनीची कार घेतली, या कारच्या बाबतीमध्ये युवकांची एक उत्सुकता आहे, त्याबद्दल काय सांगाल? तुमची जिद्द, चिकाटी, सातत्य, मेहनत आहे, पण युवकांना वाटतं की अशा पद्धतीची कार घेऊ शकता का, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, नक्कीच. आता ह्या गाड्या आपल्या आपल्या सुखसुविधासाठीच पाळलेल्या आहेत. आता महाराष्ट्रामध्ये दौरे करत असताना महिन्याला माझा 10,000 ते 15,000 किलोमीटरचा प्रवास आहे महिन्याला. आता जो सुखरूप व्हावा, चांगला व्हावा, त्या उद्देशाने ती गाडी घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याने प्रवास चांगला आणि लवकर होतो. आणि दुसरी गोष्ट की मला हे सिद्ध करून दाखवत होतं की गरीब घरातला पण पोरगा साधा कुक्कुट पालनाचा व्यवसाय करून पण मोठा होऊ शकतो. की ना की बाबा कॉर्पोरेशन कंपनीमधले, जे कॉर्पोरेट कंपनीमधले असतात तेच लोक साहेब लोक नाही बनू शकत, शेतकरी देखील साहेब बनू शकतो. ह्याचा मला एक संदेश द्यायचा होता युवकांना, म्हणून ते घेतला. आणि त्याचा मागचा उद्दिष्ट हे होतं की आपल्याही आपल्याही गरजेनुसार, सोयीनुसार आपल्याला पण व्यवस्था थोडी चांगली भेटावी म्हणून.
बर, आपल्या नेचर्स बेस्ट हा जो प्रकल्प आहे, इथला मोबाईल नंबर, तुम्हाला संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर, पत्ता.
पत्ता इथला चांदखेड बस स्थानक जे आपलं आहे त्याच्या बॅक साईडलाच आपलं.